तो आता इकडे एक मस्त कॉम्पिटिशन होणार आहे की मोदक सगळ्यात जास्त कोण खात आहे. मी मिनटं देणार आहे, 3 मिनिटात तुम्हाला हे संपवायचं आहे किंवा तुम्ही बघा तुम्हाला तर किती जात आहेत तुम्ही ठरवा. आणि मस्त मोदक भरलेलं ताट आहे माझ्याबरोबर आणि अभिनय आणि स्वानंदी बघूयात आता कोण किती जास्त खाऊ शकते एका 3 मिनिटामध्ये. ठीक आहे, आणि जे कोणी जिंकेल त्याला आकर्षक बक्षीस मिळणार आहे.
ओ, बक्षीस मिळणार आहे म्हणजे मग ठीक आहे. मग मी
ओ ते तिकडे
Yes yes yes.
खाईन, मग मी खाईन.
मग मग खावं लागेल, मग जरा खावं लागेल.
सो मी आता बूम आणि हे ताट तुमच्याकडे ठेवते आणि मी जाते आणि आता तुम्ही मस्त खा.
चला.
All the best.
Advait Berde.
Rigved, चला.
चला, तू तिथे सरक जरा.
अद्वैत बेर्डे माझ्या टीम मध्ये, ऋग्वेद बेर्डे स्वानंदी बेर्डे.
आणि ऋग्वेद बेर्डे हा माझा भाचा आहे, हा पण भाचा आहे.
हा, दोघे यांचे ते भाचे माझे पुतणे.
तू किती खाल्ले?
मी दोनच घालले.
मी तीन खाल्ले.
मी पण जाऊ.
मी चार खाल्ले.
विनर विजेता ऋग्वेद बेर्डे आणि स्वानंदी बेर्डे, स्टार प्लेअर. हे कन्व्हिक्शन एवढं आम्ही नाही खाऊ शकत.
सो अशा प्रकारे दोनच मोदक उरलेत आणि सगळ्यांनी मोदक खाल्लेत आणि स्वानंदीची टीम जिंकली आहे फायनली. ये.
त्यांचा
<laughs> बरं, त्यांचा जो विनर आहे ते ह्याच्यामुळे जिंकलेत, ऋग्वेद.
जिंकले, येस.
ऋग्वेद, सांग जरा तुझ्याबद्दल.
म्हणजे लाईक मी भरपूर खातो पेढे, पण असं वाटतं की आता हे पण पेढे असतात म्हणून झालं.
तू स्वानंदीचा भाचा आहेस का?
आत्या आहे ना मी तुझी? हो.
होय.
होय.
मग आता तुझ्यामुळे टीम जिंकली आहे, मग आता तुला बक्षीस दिलं पाहिजे ना, है ना?
येस.
हे घे, कॉंग्रॅट्स. हे कसं वाटलं?
ब्युटिफुल एकदम. मला मी कॉम्पिटिशन टाकून दिली आफ्टर अ पॉईंट, कारण जर तो एवढं करून जिंकला नाही तर त्यांनी घर डोक्यावर घेतलं असतं क्लिअरली. त्यामुळे आम्ही we have let forfeit, but good यार, त्यांनी खूप मेहनत केली. स्वानंदी फक्त त्याच्याकडे बघून हसत होती, पण ती.
मी दोन खाल्ले.
पण स्वानंदी, हा नसता तर तू हरली असतेस का? का तू खाल्ले असतेस?
हो, डेफिनेटली. मी आधीच सांगितलेलं गेम सुरू व्हायच्या आधी की मी हरणार आहे, म्हणून मी याला माझ्या टीम मध्ये घेतलं. Thank you baby. <laughs>
Thank you so much, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.